काय हो ताई, काय करताय?
काय हो काकू, मम्मी नाही घरी, काय म्हणताय?
मम्मी नाही होय? मम्मी कुठे गेली?
मम्मी बाहेर गेली.
बाहेर गेली का?
हा.
अगं अगं दिदे.
काकू. गेली.
होय. अगं मला ना एक डब्बा भर ना पीठ पाहिजे होतं बघ उसनं. हा, ज्वारीचं पीठ संपलंय आमचं. उद्या सकाळी ना दळून आणलं की मग देतो तुम्हाला परत.
अहो पण मम्मी नाही ना हो काकू.
मम्मी नाही का?
नाही ना.
आई दे की मग, काय होणार, उद्या सकाळी लगेच आणून देतो तुम्हाला. सकाळी सकाळी आणून देतो का माई लवकर. एकच डबा दे.
बरं बरं, मग देते, थांबा.
हा, दे ग दिदे हे.
ते
दिदे धर गई ग डबा, एवढा डबा भर दे हा.
हा हा, द्या.
हा. काय ग दिदे, तुझी मम्मी कुठे गेली ग?
मम्मी मामाच्या गावाला गेली हो.
मामाच्या गावाला गेली होय? माय, तुम्हा दोघा चौघाला सोडून गेली होय?
हा गेली, काम होतं तिचं म्हणून गेली.
होय माय, एवढ्या जणाचा स्वयंपाक बिपाक कसं करून खाता छान ग?
आता करावं लागतं, मम्मी नाही ते.
होय बाई, बरंच म्हणा बाई. बाई पोरगी बघ कशी पीठ उधळू उधळू देऊ लागली वरून. माय म्हणीच नाही पोरगी पण हिवाळ हिवाळ पीठ देऊ लागली जरा लई. माय म्हणे पीठ उधळू देऊ लागली बाई पोरगी तर. मला वाटलं पोरी थोडं काय तर बदल असं की वाटले, पोरगी बी तसलीच आहे.
काकू धरा.
हा दे दे.
काकू धरा पीठे.
हा दे. हा देते हा उद्या तुला बरं की. तुझ्या मम्मीला पण सांग हा.
हा हा. बरं बरं.
हा दीदी, तुझ्या मम्मीला सांग बरं का.
हा हा.
हा चल मग, येऊ का?
हो या. काकू आहेत का?
काय ग?
काकू, त्या दिवशी उसनं पीठ नेलेलं मम्मीने मागितलंय.
होय का?
हा.
काय बाई, कालच तर नेलं तर तुझ्या मम्मीला तर दम बी निघणार गेले ग.
अहो पण तुम्हीच म्हणले होते की काल उद्या सकाळी देते म्हणून.
होय देते बाया, घेऊन जाय. थांब जरा, काहीतरी घेऊन येते जाय तुझ्या घरून. हो काय बाई, ह्या शेजारीला दम बी निघणार गेले. कालच पीठ नेला तर लगेच पोरीला वाट लावून दिली पीठ द्या म्हणून. काय पळून चाललं होतं काय? आली काय ग? गेले. आली काय ग?
हा आले आले. हे घ्या डबा, मला लवकर पीठ द्या, मला जायचंय लवकर खेळायला.
हा देते बाई, ये मध्ये ये. दमी नाही गेलं माय. आताच मी दळून आणले अगं, अजून काढलं पण नाहीये पीठ, माहितीये का? लगेच तुझ्या मम्मीने वाट लावून दिलं. अगे दिदे, हे इथं डब्यात पीठ आहे, घे ये, घेऊन जाय.
हा हा थांबा.
हा ये.
काकू काय बघत पण नाही, आपण चांगलं जास्त जास्त पीठ घेऊन जातो, तर दाबून दाबून घेऊन जातो. काय लक्ष पण नाही आता.
माझ्याकडे पण घेतला.
काय बाई पोरगी मायावानीच आहे आणि मला म्हणताना उदळू उदळू पीठ दिली आणि स्वतः बघ कशी दाबू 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 भरलाली पीठ.
रोम रोम भाइयों, रुको जरा, सबर करो. शाबाश बेटा.
माय देवा,
खत्म, बाय बाय, टाटा.
चांगलं चार डबे पीठ नेऊन आली बाई पोरगी. काय बोलायचं बाई या लोकायला? हा, किती दाबू दाबू पीठ नेऊन आली बघ, किती दाबू दाबू भरलाली आता किती बी. मायावानीच आहे माय पोरगी पण उद्धट तोंडाची. आता काय बोला बाई, शेजार धर्म म्हणलं की काय बोलायला बी येणार. जाऊ दे माय, दुसऱ्या बारीला ना पीठच आणणार माय मी त्यांच्या घरून. पोरगी बघ हिंग तीन डबे पीठ भरून घेऊन चली एका डब्यामध्ये. आता काय बोलायचं त्या पोरीला, म्हणजे चूक
काकू, आता भरले बघा, मी जाते घेऊन.
झालंय का?
हा.
हा, जाय बाई जाय.
जरा सबर
भरलंय ना डबा?
हा हा.
चांगलं दाबून भरायची होतीस.
दाबूनच भरले बघा.
हा, चांगलं दाबून भरायची होतीस हा.
नाही हो, तुम्हाला जेवढं दिलं तेवढंच भरले मी बी.
हम्म.
जास्त नाही घेतलं मी.
बर झालं माय, जाय. आता आणा ग माय तुमच्या घरून, अजिबात मी काय आणणार बघ तुमच्या घरून उसणं. बाई, तुमच्या घरून उसणं आणून मला डबल भाव पडालाय त्याचा द्यायचं म्हणल्यावर. जाय मग जाय, तुझ्या मम्मीला दिले म्हणून सांग. आता तुझ्या मम्मीला ना झोपीमध्ये पण स्वप्नात येईल मी पीठ नेले म्हणलेले. जाय बाई. काय बाय लोक. हा हा, जाय जाय जाय.
हा हा.
बाई, शेजाऱ्याकडून काय उसणं आणायसारखं ना राहिलंच नाही बाई लोकांचं. काय उसणं आणले की ना लगेच्या लगेच द्यावं लागला त्यांना. द्यायचं तर कुठं आहे, डबल डबल द्यावं लागला. पोरगी मला पीठ अशी उधळू उधळू दिली ग माय, काय सांगू तुम्हाला. हा, आणि ही पोरगी माझ्या घरी येऊन उसणं घेऊन जायचं आता डबल पीठ तर दाबू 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 भरून घेऊन गेली. काय उसणं आणायची काय राहिलं नाही ग माय आजकाल. लेकरं बी आजकाल लय आगाऊ होऊन गेल्यात. हं, माया तसल्या म्हणता लेकरं बी तसलीच. अरे बाई, मी आता आणच ना ग माय त्यांच्याकडून पुन्हा.